Good morning student, welcome to my channel I C I C coaching classesमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे आणि त्या वाक्याची तुम्हाला रचनासुद्धा शिकवत आहे. तुम्ही सर्व वाक्य काळजीपूर्वक तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि तुम्ही बोलण्याचा सराव करा, या म्हणजेच प्रॅक्टिस, स्पीकिंग प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I write a novel. I write a novel. Novel म्हणजे काय? नॉव्हेल म्हणजे कादंबरी. मी कादंबरी लिहितो. मी कादंबरी लिहितो. हे झालं आपलं कर्ता, हे क्रियापद आणि हे कर्म. कर्ता, क्रियापद आणि कर्म मिळून आपलं हे एक सेंटेन्स झालेलं आहे. आणि हे कोणत्या वाक्य काळामधलं वाक्य आहे? हे साध्या वर्तमान काळातलं म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आहे. आता आपण चालू वर्तमान काळातलं वाक्य बनवू, हेच शब्द यूज करू. I am writing a letter. I am writing a novel. मी कादंबरी लिहित आहे. I am writing writing a novel. मी कादंबरी लिहित आहे. मी कादंबरी लिहित आहे. Number three, I have written a le I have written a letter. I have written written a letter. I have written a letter. मी पत्र लिहिलेले आहे. मी पत्र लिहिलेले आहे. म्हणजे इथं ही क्रिया काय झालेली आहे? पूर्ण झाली आहे. म्हणून याला आपण काय म्हणतो? हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. मग पूर्ण वर्तमान काळातील वाक्यामध्ये काय असतं? टू हॅवचे वर्तमानकाळी रूप असतं आणि त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप असतं.
म्हणजेच काय होतं, ही राईट नावाचं जे आपलं क्रियापद आहे, समजा हे W R I T E write, write म्हणजे लिहिणे. राईटचं दुसरं रूप wrote, W R O T E wrote. आणि तिसरं रूप written, W R I double T E N written. मग याला काय म्हणायचं? व्ही वन, याला काय म्हणायचं? व्ही टू आणि याला काय म्हणायचं? व्ही थ्री. म्हणजे verb one, verb two, verb three असे हे सिक्वेन्सप्रमाणे चालतात. तर साध्या वर्तमान काळामध्ये काय असतं? साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप असते. आणि चालू वर्तमान काळामध्ये काय असतं? तर त्याच्या अगोदर टू बीचं वर्तमानकाळी रूप असतं, ॲम is R यांच्यापैकी एक. आणि त्यानंतर मुख्य क्रियापद जे आहे तर या क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो आणि त्यानंतर कर्म म्हणजे ते चालू वर्तमान काळातील वाक्य होते. I have written a letter, तर हे पूर्ण वर्तमान काळातलं आहे. तर ह्या पूर्ण वर्तमान काळाची रचना अशी असते, कर्ता अधिक have has अधिक क्रियापदाचे तिसरे रूप अधिक कर्म. चौथं वाक्य घेऊ आपण. I have been writing a letter. I have been I have been writing writing a letter. I have been writing a letter. मी पत्र लिहित आलो आहे. मी पत्र लिहित आलो आहे. तर हे चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे ही क्रिया पूर्ण पूर्ण आहे आणि त्याचबरोबर चालूसुद्धा आहे, म्हणून त्याला चालू पूर्ण वर्तमान काळ असं म्हणतात. तर जास्तीत जास्त आपण काय करतो, वर्तमान काळ म्हणजे सिम्पल सिम्पल प्रेझेंट टेन्स किंवा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स या दोनचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण करतो आणि पूर्ण वर्तमान काळाचाच म्हणजे परफेक्ट परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा एक उपयोग करत असतो. आणि हा जे चालू पूर्ण आहे तर ह्याचा कमीत कमी वेळा उपयोग होत असतो. आता पाचवं वाक्य बघा. He writes a novel. He writes writes a novel. तो कादंबरी लिहितो. तो कादंबरी लिहितो. तो कादंबरी लिहितो. आता आपण इथं काय केलं, क्रियापदाला यस प्रत्यय लावला. जर समजा कर्ते कर्ता म्हणून जर समजा ही, शी, इट हे जर कर्ते आले तर ह्या कर्त्याच्या नंतर काय करायचं? मुख्य क्रियापदाला यस किंवा ई एस हे प्रत्यय लावायचा. तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असतो त्यावेळेस आपण काय करत असतो? तृतीय पुरुषी हे सर्वनाम आहेत, ही, शी आणि इट. तर याच्यानंतर आपण मुख्य क्रियापदाला सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये एस किंवा ई एस लावत असतो. सहावं वाक्य, She writes novel. She writes a novel. ती कादंबरी लिहिते. ती कादंबरी लिहिते. Number seven, it's writes novel. म्हणजे ही, शी आणि इट आपण तिन्ही कर्ते वापरणार आहोत. राईट्स अ नॉव्हेल, ते कादंबरी लिहिते लिहिते. Number eight, she is writing a novel. She is she is writing she is writing a novel. ती कादंबरी लिहित आहे. ती कादंबरी लिहित आहे. Number nine, he is writing a story. He is writing a story. तो कथा लिहित आहे. तो कथा लिहित आहे. तो कथा लिहित आहे. म्हणजे या ठिकाणी आपण कोणता वापरलेला आहे काळ? तर हा चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स वापरलेला आहे. Is is हे एकवचनी टू बीचं रूप वापरलेलं आहे. आणखी एक वाक्य बघू आपण. We are writing a books. We are writing writing a book. आम्ही पुस्तक लिहित आहोत. आम्ही पुस्तक लिहित आहोत. तर बघा, आपण चालू वर्तमान काळामध्ये एम is R या टू बीच्या रूपांचा उपयोग करत असतो आणि कर्ता म्हणून जर ही, शी, इट आलं तर मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागत असतो. ह्या दोन्ही बाबी तुम्ही लक्षात ठेवा. तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम जे असतं तर त्यावेळेस मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागत असतात. आणि साधारणतः सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म अशी रचना असते. आणि चालू वर्तमान काळामधली रचना जी असते तर कर्ता अधिक एम is R अधिक क्रियापदा अधिक मुख्य क्रियापदाला I N G प्रत्यय अधिक कर्म. आणि पूर्ण वर्तमान काळामधली रचना अशी असते, कर्ता अधिक have has अधिक कर क्रियापदाचे तिसरे रूप अधिक कर्म. ह्या रचना तुम्ही लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीनं तुम्ही वाक्य तयार करू शकता आणि तुम्ही बोलण्याचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं सराव करू शकता. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा. नवीन असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.